आखाडा आहे. एकदा कुस्ती लावायला सगळे आले असतील तर कुस्ती लावून घ्या.
पैलवान राहुल जगन्नाथ काळे, राहुल शेठ खुर्ची लावायला जावा.
संदीप काळेंचा चिरंजीव आहे. गावातली पोरं लढायला. गाडी आलाय का शिवतेज गाडी फुरसुंगीचा आलेला आहे. प्रशांत ढाकले आला का? आलेला आहे. आता एवढे पाहुणे मंडळींच्या शुभ हस्ते गदेबरोबरचा फोटो झाला, त्यानंतर त्या सोडून घ्या आणि त्याच्यानंतर आज पुन्हा एकदा सोनोरीमध्ये कुस्ती लागते. 51,000 रुपये इनाम भाऊसाहेब सोनवणे यांच्याकडून आहे. आमंत्रण उद्योग समूह.
काढले काढले.
सुंदर असं आयोजन आणि नियोजन.
आणि चालू कुस्ती आमंत्रण उद्योग समूह भाऊसाहेबजी सोनवणे यांच्याकडून 51,000 रुपये इनामावरती कुस्ती चालू झालेली आहे. पोलीस पाटील अविनाश सोनवणे यांच्याकडून चला 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. चला कुस्ती करा. या ठिकाणी ज्यांनी पंच म्हणून काम केलं असे वस्ताद तानाजी बोडरे आणि वस्ताद माऊली काका खोपडे आपला सन्मान या ठिकाणी होतोय. विनंती, आपण सन्मान स्वीकारण्यासाठी यायचंय. आणि इकडं सब पॉइंट वरती कुस्ती लागते. अमित आणि वांजळे पलांची. चला माऊली काका आणि बोडरे वस्ताद. चला
सर्व प्रेक्षकांचं आपण 10, 10:30 वाजले तरी आपण या कुस्ती शौकीनाचं सर्व कार्यकर्त्यांचं आम्ही आयोजक बाळासाहेब नाना काळे आणि त्यांचा मित्र परिवाराच्या वतीनं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
या ठिकाणी तानाजी बोडरे वस्ताद यांचा सन्मान होतोय. या ठिकाणी
हे बा शेवटच्या दोन कुस्त्या बाकी राहिले. शेवटच्या दोन कुस्त्या बाकी राहिलेल्या आहेत.
राहुल आप्पा, पंचांचं उरकून घ्या असं.
आणि तिकडं अमित गायकवाड पुरंदर केसरी किताबाचा मानकरी वडकी गावचा पैलवान विजय झाला आणि ढाल देण्यासाठी चला. त्याचप्रमाणे सासवड आहे का? दुसरा पुकार. श्लोक जगताप आलाय का? येतोय कुठं आहे? 6:30 वाजून गेल्यात, कधी येतोय? सगळे पैलवान चड्डी लंगोट करून तयार. पियुष बल्लाळ, आर्यन वाघमोडे, समाज पटा आणि त्यानंतर कुस्ती लागेल. वाजवणारे जरा वाजवायला चालू करा. अरे एका ताला सुरत वाजवा की. शबास, ठेका पाहिजे, ठेका अंगात. बक्षीस भेटलं की पकड. हुशार डुबे, करा टाळ्या. उगाच उपहिंदगी. आज महाराष्ट्रभर टॉपला लढणारी पोरं आज सोनोरीत लढताय. महारुद्र काळेल आपण आखाड्यावरती चला. माजी सरपंच बाळासाहेबजी काळे यांचे चिरंजीव आकाश काळे आपण हलगी चला पटकन. महारुद्र काळे आज मुन्ना सोबत लढणार. निखिल शेठ बंटी काळे, सचिन काळे आणि दत्ता काळे, गुरुकृपा इन्फ्रा कंपनी यांच्याकडून 1 लाख रुपये इनामाची कुस्तीचा महारुद्र काळे आखाड्यावरती फिरायला लागलेला आहे. काळे, रमेश काळे आणि पिंटू शेठ काळे यांच्याकडून श्रेयस कारले, अनिकेत गायकवाड पहिला पुकार. महारुद्र काळेल पहिला माईकशी जरा संपर्क साधा. महारुद्र काळेल पहिला लवकर फक्त माईकशी संपर्क साधा.
विठ्ठल शंकर काळे, वाशी मार्केट मुंबईचे व्यापारी आणि राहुल आप्पासाहेब झेंडे, आपलं हार्दिक स्वागत, हार्दिक आभार.
श्रेयस कारले, अनिकेत गायकवाड पहिला पुकार. ही कुस्ती नितीन दादा गावडे यांच्याकडून 7,000 रुपये इनामावरती लागणार आहे. श्रेयस कारले, अनिकेत गायकवाड, अनिकेत आलेला इकडं. श्रेयस कारले, नांदेड सिटी, पहिला पुकार. श्रेयस आलाय का? चला पटकन.
या ठिकाणी सोनोरी गाव आंबोली गावचे उद्योजक काकासाहेब बोरकर आणि नानासाहेब बोरकर त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करत आहोत. संतोष भांडवलकर पत्रकार बंधू या ठिकाणी.
आणि इकडं आखाड्यावरती देवांश ऋषभ काळे, ऋषभ काळेचा चिरंजीव लंगोट करून आखाड्यावरती आला. जरा टाळ्या करा त्या लेकरासाठी. श्रेयस कारले, चला आखाड्यावरती या.
टाळ्या करा जरा. जोर मारून दाखवतोय, बाकीच्यांची कुठे जरा हुडका.
या ठिकाणी
बैठका मारतोय.
पत्रकार बंधू दत्तानाना भोंगळे, दत्तानाना भोंगळे, आदरणीय जगताप साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी माने नंतर होईल पैलवान गुलाबराव गायकवाड नारायणपूर, पुरंदर मानकरी.
आणि दीपकभाऊ झेंडे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. पुढची कुस्ती प्रतीक जगदाळे, संग्राम पाटील, पहिला पुकार. आणि तिकडं संपलेल्या कुस्तीमध्ये रोहन जाधव, बरोबर काय, गोकुळास्ताद तालीम पुणे, स्वर्गीय रुस्तमेंद्र हरिश्चंद्र बिराजदार मामांचा पट्टा विजय झाला. टाळ्या करा जरा त्याच्यासाठी.
आनंद लोकनाट्य जळगावकर यांचा तमाशा ठिकाणी ठेवण्यात आलेला. कीर्तन कीर्तन हजेरी असलेला आनंद जळगावकर आणि भिका भीमा सांगवीकर यांचा भव्य दिव्य असा तमाशा. सौरभ विठ्ठल काळे आखाड्यामध्ये यायचं आणि विठ्ठल काळे चला.
धन्यवाद. इकडं अमित गायकवाड यांना सन्मानित केलं जातंय.
सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक.